सण उत्सवाचा आनंद करा द्विगुणित रुबाबदार पोशाखाने. पारंपरिक मराठी पोशाख कुर्ता पायजमा विविध रंगात, विविध डिझाईनमध्ये. उत्कृष्ट कापड, दर्जेदार शिलाई, माफक दरात तयार पोशाख. गुरुमाऊली गारमेंट कुर्ता पायजम्याचे मॅन्युफॅक्चरर असून होलसेल आणि रिटेलमध्ये कुर्ता पायजमा उपलब्ध. इचलकरंजीचा नामांकित ब्रँड गुरुमाऊली गारमेंट. ग्राहकाचा आनंद हेच समाधान. इचलकरंजीत आज भगवा सागर उसळल्याचा अविस्मरणीय क्षण पाहायला मिळाला. अयोध्यामध्ये होत असलेल्या श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापना सोहळ्याने संपूर्ण देशात उत्साहाचे आणि भक्तिमय वातावरण आहे. या निमित्ताने इचलकरंजी शहर ही भगवामय आणि राममय झाल्याचे दिसून आले. प्रभू श्रीराम यांची जन्मभूमी अयोध्या येथे सोमवार दिनांक बावीस जानेवारी रोजी श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते संपन्न होत आहे. हा सोहळा म्हणजे देशासाठी अभिमानास्पद असून सोहळ्याच्या निमित्ताने इचलकरंजीत अनेक धार्मिक विधी व कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. आमदार प्रकाश आवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री काळा मारुती आरती भक्त मंडळाच्या वतीने भव्य शोभायात्रा व पालखी मिरवणूक काढण्यात आली. अयोध्याहून आलेली श्रीराम मंदिराची प्रतिकृती या शोभायात्रेच्या पालखीत ठेवण्यात आली होती. दुपारी काळा मारुती मंदिरापासून या शोभायात्रा व पालखी मिरवणुकीचा शुभारंभ करण्यात आला. हुतात्मा अण्णा रामगोंडा शाळा, काजवे हॉस्पिटल, श्री शिवतीर्थ, कॉम्रेड के एल मलाबादे चौक, महात्मा गांधी पुतळा, झेंडा चौक, गुजरी कॉर्नर मार्गे गावभागातील राम जानकी मंदिर येथे महाआरती होऊन शोभायात्रेची सांगता करण्यात आली. या शोभायात्रेत हजारो राम भक्तांनी सहभाग घेतला. दोन किलोमीटरपर्यंत नागरिकांचा लोंढा दिसत होता. हातात श्रीरामांची प्रतिमा असलेला भगवा ध्वज, डोक्यावर भगवी टोपी, गळ्यात गमछा आणि पारंपरिक वेशभूषेत लहान बालके, युवक युवती, महिला, नागरिक, ज्येष्ठ नागरिक जय श्रीरामच्या गजरात तल्लीन झाले होते. शोभायात्रेत अनेक पारंपरिक वाद्यांचा समावेश होता. त्यामध्ये लेझिम, झांज पथक, ढोल ताशा, धनगरी ढोल, टाळ मृदुंगाचा गजर आणि हरिनामाचा जप, तर श्रीराम आणि मारुतीचे कटआउट, प्रभू श्रीराम, सीता, लक्ष्मण आणि मारुतीचा सजीव देखावा या शोभायात्रेचा मुख्य आकर्षण होता. अनेक ठिकाणी शोभायात्रेचे जंगी स्वागत करण्यात आले. चौका चौकात जेसीबी मधून फुलांची उधळण या शोभायात्रेवर करण्यात आले. सोहळ्यानिमित्त शोभायात्रेत प्रसादाचे वाटप देखील करण्यात आले.